नमस्कार मित्रांनो, e-pik pahani करण्यासाठी शेवटची मुदतवाढ सरकारने दिलेली आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना 23 सप्टेंबरपर्यंत e-pik pahani करता येणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर e-pik pahani करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही e-pik pahani केली नाही तर तुम्हाला DBTनुसार जे अनुदान भेटणार आहे ते तुम्हाला भेटणार नाही, पीक विमा तुम्हाला भेटणार नाही. मित्रांनो, सातबारा निगडीत जो योजनांचा लाभ आहे तो तुम्हाला शेतकऱ्याला घेता येणार नाही. त्यासाठी e-pik pahani करणे ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये e-pik pahani कशी तुमच्या मोबाईलवरती करू शकता हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, e-pik pahani करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन e-pik pahani हे DCS हे ॲप्लिकेशन तुम्हाला इथे डाउनलोड करायचं आहे आणि डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. मी ऑलरेडी केलेलं आहे, तुम्ही तिथून करू शकता. त्याच्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर जे काय परमिशन्स आहेत त्या परमिशन ॲप्लिकेशनला अलाव करायचे आहेत. अलाव केल्याच्यानंतर तुम्ही इथे ॲप्लिकेशनचा असा इंटरफेस तुम्हाला इथे ओपन होईल. तुम्ही जर नवीन असाल तर तिथे तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करून OTP टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्याच्यानंतर ॲप्लिकेशनचा इंटरफेस अशा प्रकारे तुमच्यासमोर इथे ओपन होईल. आता यामध्ये ऑप्शन्स दाखवले आहेत, कायमपड, चालूपड नोंदवा. फर्स्ट ऑप्शन आहे मित्रांनो, त्यावरती तुम्ही कायमपड आणि चालूपड तुमच्या शेतामधले तेथे तुम्ही नोंदवू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, येथे सेकंड ऑप्शन आहे पीक माहिती नोंदवा. म्हणजे जे काय e-pik pahani करतो आपण ती पीक माहिती नोंदवायची आहे. जे काय आपण शेतामध्ये पीक घेतो ते इथे आपल्याला माहिती द्यायची आहे. पीक माहिती नोंदवावरती क्लिक केल्याच्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, पीक पेरणीची माहिती भरा. जी काय माहिती इथे दिलेली आहे ती तुम्ही माहिती येथे वाचून भरू शकता. खाते क्रमांक म्हणजे तुमचा मित्रांनो जो काय खाते क्रमांक आहे तो सातबारावरती असतो, तो खाते क्रमांक इथे निवडायचा आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक, जो शेतीचा तुमचा गट क्रमांक असतो सातबारावरतीच भेटेल तुम्हाला गट क्रमांक, तोही इथे निवडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, एकूण क्षेत्र जेवढं असेल त्या गट क्रमांकामध्ये तेवढं क्षेत्र तुम्हाला तिथे भेटणार आहे. त्याच्यानंतर तुमचा हंगाम निवडायचा आहे, खरीप किंवा संपूर्ण वर्ष. खरीप निवडल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही पिकाचा वर्ग मिश्र पीक, बहुपीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट हाऊस पीक अशा प्रकारे जो काय तुमचा पिकाचा प्रकार आहे तो तुम्ही तिथे निवडू शकता. त्याच्यानंतर निर्भेळ पिकाचा प्रकार, फळबाग आहे की पीक आहे ते सध्या तुम्ही तिथे टाकू शकता. त्याच्यानंतर तुमचं क्षेत्र, सपोज तुम्ही एखादा कांदा लावलेला आहे तर कांद्याचं क्षेत्र किती आहे ते तुम्ही येथे टाकू शकता. त्याच्यानंतर जलसिंचनाची साधने, विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे की खाजगी कालवा आहे, असं जे काही ऑप्शन असेल तुमचं तेथे तुम्ही तिथे निवडू शकता. त्याच्यानंतर पूर्ण माहिती भरल्याच्या नंतर लागवडीचा दिनांक मित्रांनो तुम्हाला जून जुलैचा टाकायचा आहे. त्याच्यानंतर टाकल्याच्या नंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे.
येथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता, पुढे जावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं पूर्ण शेतकऱ्याची माहिती, त्याचा खाते क्रमांक, त्याचा गट क्रमांक दाखवलेला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर येथे अलाउ फोटोसाठी तुम्हाला येथे फोटो घ्यायचा आहे पिकाचा आणि तो फोटो येथे अपलोड करायचा आहे. अलाउ लिमिटेड ॲक्सेस करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही गॅलरीमधून सुद्धा अपलोड करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट लाईव्ह फोटो येथे छायाचित्र 1 असं क्लिक करून येथे तुम्ही अपलोड करू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला इथे फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्याच्या नंतर क्लिक करून येथे ओकेवरती क्लिक करून अपलोड करायचा आहे. अपलोड केल्याच्या नंतर छायाचित्र 2 नंबरचं ते सुद्धा येथे आपल्याला अपलोड करायचं आहे. दुसरं जे पीक टाकलेलं आहे तुम्ही त्याचा येथे छायाचित्र अपलोड करायचं आहे. आता येथे मित्रांनो मी तुम्हाला दाखवण्यासाठी कुठल्याही झाडाची किंवा याचे छायाचित्र क्लिक केले आहे. तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे पीक घेतलेलं आहे त्याचं तुम्हाला बरोबरपणे शेतामध्ये जाऊन त्याचा फोटो काढायचा आहे आणि त्या राईट बटनावरती क्लिक करून अपलोड माहितीवरती क्लिक करून ती माहिती तुमची अपलोड होणार आहे. सगळं व्यवस्थितपणे अपलोड केल्याच्या नंतर इथं पिकाची माहिती पहावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्ही जी काय माहिती तुमची दिलेली आहे शेतकऱ्याची ती सर्व माहिती येथे दाखवली जाते. त्याच्यानंतर तुम्ही येथे होमवरती क्लिक करून पाठीमागे येऊ शकतात. पाठीमागे आल्याच्यानंतर बांधावरची झाडे नोंदवा. तुमची जर शेतामधली बांधावरची झाडे तुम्हाला जर नोंदवायची असतील तर येथे क्लिक करून तुम्ही बांधावरची झाडेसुद्धा येथे नोंदवू शकतात. त्याच्यानंतर अपलोड ऑप्शन आहे. अपलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही जे काही अपलोड केलेले आहेत ते पूर्ण अपलोड येथे तुम्हाला दाखवले जाणार आहेत. आता पीक माहिती मिळवा. पीक माहिती मिळवल्यानंतर येथे तुम्हाला पूर्ण पीक माहिती मिळवली जाईल, तुम्ही जी काय तुमच्या फोनमधून किंवा रजिस्टर नंबरवरून अपलोड केलेली आहे. आता येथे लास्टचं ऑप्शन आहे मित्रांनो, गावाचे खातेदाराची पीक पाहणी. याच्यावरती क्लिक केल्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता तुमच्या गावामध्ये किती शेतकऱ्यांनी e pik pahani केली आहे आणि जे ग्रीनमध्ये दाखवलं आहे त्यांची e pik pahani सक्सेसफुली अपलोड झालेली आहे किंवा अप्रूव्ह झालेली आहे, येथे तुम्ही पाहू शकतात. आणि e pik pahani तुमची मित्रांनो 2 ते 3 दिवसामध्ये येथे अप्रूव्ह होईल आणि असं ग्रीनमध्ये तुमचं शेतकऱ्याचं नाव येणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.